द युवा ग्रामीण पत्रकार महाराष्ट्र राज्यसातारा जिल्हा संघटनेची बैठक मोठ्या उत्साहात कराड येथे पडली. पार लोणंद प्रतिनिधी पांडुरंग कुंभार. कराड येथील शासकीय विश्रामगृहाच्या या भव्य सभागृहात द युवा ग्रामीण पत्रकार संघटना सातारा जिल्हा यांच्या समन्वयाने बैठकीचे अतिशय नियोजनबद्ध आयोजन करण्यात आले होते. या बैठकीसाठी द युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे संस्थापक राष्ट्र अध्यक्ष आदरणीय अन्सार शेख साहेब, तसेच संघटनेच्या महिला राज्याध्यक्षा रुपालीताई सावंत, सातारा जिल्हाध्यक्ष प्रमोद दिवाणजी सर व सातारा जिल्हा महिला अध्यक्ष नीलम पवार, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष महेश यादव, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रेम मोरे, पाटण तालुकाध्यक्ष पांडुरंग लोहार, कराड तालुका अध्यक्ष संतोष थोरात, तसेच सातारा जिल्ह्यातील राजेश पवार वरील लालासाहेब माने पाटील यांच्या समवेत जिल्हा कमिटी मंडळ तसेच सर्व तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व सर्व पत्रकार बंधू व भगिनी अनेकांच्या संख्येने बैठकीस उपस्थित होते. या बैठकीत अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच अध्यक्ष आदरणीय अन्सार शेख सरांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हटले की पत्रकारितेसोबत समाजकार्य करणे ही अतिशय गरजेचे आहे. पत्रकारांनी अन्यायविरुद्ध उभे राहिले पाहिजे, तसेच संघटनेच्या वाढीसाठी सहकार्य केले पाहिजे. आपली संघटना वाढवण्याचा मनापासून प्रयत्न केला पाहिजे. तसेच महिला अध्यक्ष रुपालीताई सावंत आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की महिलांनीही संघटनेत सहभागी होऊन पत्रकारितेबरोबर समाजकार्य करण्याची गरज आहे. महिलांनी संघटनेत सहभागी होण्याची गरज आहे. या बैठकीमध्ये चियारव विक्रम महिपाल या बालकाचा कला शासकीय योगासन स्पर्धेमध्ये सातारा जिल्ह्यात विभागीय निवड झाल्याबद्दल राष्ट्राध्यक्ष यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी जिल्हाध्यक्ष व सरकार टाईमचे संपादक दिवाणजी सर तसेच सरकार डिजिटलचे संपादक पांडुरंग कुंभार यांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे अतिशय सुंदर सूत्रसंचालन पांडुरंग लोहार यांनी केले, तर आभार प्रेम मोरे यांनी मानले.
आहे, कारण वाहकाकडे स्टिअरिंग असतं आणि ते मालकाला खड्ड्यात घालायचं की रोडवर चालवायचं हे त्यांनी ठरवत असतं. त्यामुळे आपण सर्व चाल मालक बनून राहूयात. दयुवा ग्रामीण पत्रकार संघात काम करत असताना पत्रकारांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्याचा आपण प्रयत्न करतोय. आता शासनाकडून पत्रकारांसाठी उपाययोजना असतील किंवा जे काही पत्रकारांसाठी प्रश्न सोडवले गेले पाहिजेत ते सोडवले जात नाहीयेत. त्यामुळे आपण संघटनेच्या माध्यमातून असा पाठपुरावा करतोय, तसा करतोय हे न बोलण्यापेक्षा प्रशासनानं आतापर्यंत पत्रकारांसाठी काही उपाययोजना असतील किंवा जे काही पत्रकारांना सवलती असतील ते कुठलेही दिलेलं नाहीये.
आपण दयुवा ग्रामीण पत्रकारच्या माध्यमातून जसे की आता घरकुल योजना आहे, शासनानं सांगितलं की घरकुल योजना पत्रकारांसाठी लागू केली आहे, पण त्याचा जी आर खालीपर्यंत आलेला नाहीये. जर आपले जे इतर जे पत्रकार आहेत, जसं की दलित बांधव असतील, इतर असतील, त्यामध्ये रमाई माता आवास योजना असेल, हे जे घरकुल आहेत हे आपण पत्रकारांना मिळवून देण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू. आणि मला असं वाटतंय की हे जे घरकुल
फार सुंदर झाली. आजपर्यंत सर्व मीटिंगमध्ये सर्वात सुंदर मीटिंग आपली आजची झाली आहे. आणि ह्याचं श्रेय तर खरं दिवाण सर, खरात सर आहेत, सर्व तुम्ही सर्व पत्रकार आहात आणि सगळ्याच जिकडे लक्ष असतं आन्सर शेठ सर, ते प्रत्येकाच्या त्या पदात नाही किंवा आम्हाला जे दिलंय त्याच्यात नाही, ते हे प्रत्येकाच्या हृदयात बसलेले आहेत. म्हणून आज ही पत्रकार संघटना खरोखरच एक सुंदर कार्य करत आहे, इथून पुढेही करत राहणार आहे. फक्त ज्या विश्वासाने आपल्याला ज्या पदे पद आम्हाला दिल्यात त्या पदाचा कुठलाही संत दुरुपयोग न होता आपल्या संघटनेसाठी प्रामाणिकपणाने काम करायचं. आता ही संघटना बोलण्यापुरती मर्यादित नाही, तर आमच्या जीवनात उतरून संतांना त्या पद्धतीने आम्हाला ते संघटनेचं कार्य करायचे. प्रत्येकाने आपली संघटना वाढवण्याचा प्रयास करायचे. जे जे ज्यांना ज्यांना पद दिल्यात त्या पदांनी त्या अनुसरून संतांना काम केलं पाहिजे आणि पूर्ण विश्वास आन्सर सरांवर ठेवून प्रामाणिकपणाने जर काम केलं तर ही संघटना जास्त नाही तर दोन ते तीन महिन्या संतजनांनो पुऱ्या महाराष्ट्राच्या घराघरात या संघटनेचं नाव होणार आहे, त्यात माझी शंका नाही. फक्त कार्य सगळ्यांनी करा आणि आन्सर सरांवर पूर्ण विश्वास ठेवा. कारण आन्सर सरांचं माझं आठवड्यात कमीत कमी दहा पंधरा वीस वीस मिनिटं आम्ही बोलत बसतो, तर त्यांचा पहिला प्रश्न असतो तुम्ही जेवण केलं का? म्हणजे इतक्यापर्यंत जर ते आपल्या संतजनांना काळजी घेत असतील तर मग बाकीच्या सत्र पत्रकारांना बाकीच्या ह्याच्यात काय काळजी करायचं कारणच नाही. प्रत्येकाच्या ठिकाणी एकमेकाला ठामपणे उभा राहा आणि संघटनेचं कार्य सगळ्यांनी जोमाने करा, एवढंच माझं सांगणं आहे.